आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आपल्या माय मराठीचा अभिमान आणि स्वाभिमान जपला पाहिजे. नव्या पिढीला मराठी भाषेची गोडी लागली पाहिजे. त्यासाठी घरात आणि महाराष्ट्रात मराठीत बोला असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. वाई तालुक्यातील एकसर येथे पद्मश्री शाहीर कृष्णराव साबळे प्रतिष्ठानच्या कला स्मारकाची पाहणी त्यांनी यावेळी केली. तसेच नव्यानं उभारण्यात येणाऱ्या अद्ययावत स्मृती स्मारकाच्या भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण सोहळ्यात ते सहभागी झाले होते. या कार्यक्रमात मराठी भाषेवरून अजित पवारांनी सूचक इशाराही लोकांना दिला. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की अलीकडच्या काळात आपली मराठी भाषा इतकी महत्त्वाची आहे. आज बहुतेकांची मुले, नातवंडे इंग्रजी माध्यमांच्या शाळेत टाकली जातात. प्रत्येकाला जे वाटेल त्यांनी करावे, परंतु घरात असेल, महाराष्ट्र असेल तिथे सतत मराठी बोलत राहा. नाहीतर भविष्यात मराठी अशी काही भाषा होती असं 10-20 पिढ्यानंतर सांगण्याची वेळ येऊ नये. यासाठी आपण आपल्या मातृभाषेचा अभिमान ठेवला पाहिजे. त्यामुळे कोणीतरी आपल्याशी हिंदी बोलायला लागले तर आपण लगेच हिंदी बोलतो असं न करता आपण त्याच्याशी मराठीतच बोलायचं, तर ते लगेचच मराठीत बोलतील असंही त्यांनी सांगितलं. तसेच हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. उगीच काही जण आव आणण्याचा प्रयत्न करतात, इंग्लिशबाबत काही विचारण्याची सोय नाही. हे ठीक आहे, जगात फिरण्यासाठी ही भाषा आली पाहिजे. हिंदी भारतासाठी अनेक राज्यात चालणारी भाषा आहे, ती पण आली पाहिजे. परंतु मराठी मातृभाषा उत्तमपणे बोलता आली पाहिजे, लिहिता आणि वाचता आली पाहिजे. एकदा मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता आली तर हिंदी बोलायला काही अडचण येत नाही. याची पण नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे असं आवाहन अजित पवार यांनी उपस्थित जनतेला केलं.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.